नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असलदे येथील स्वस्तिक फाउंडेशन संचलित दिवीजा वृद्धाश्रमातील तुलसी विवाहाचा आगळा वेगळा शाही कार्यक्रम थाटात संपन्न झाला. संस्थेचे सेक्रेटरी संदेश शेटिये यांनी हा कार्यक्रम साजरा केला. वृद्धाश्रमातील आजी आजोबांना लग्न सोहळ्याचा आनंद घेता यावा आणि ज्या अविवाहित आजोबांना उतार वयात लग्न सोहळ्याचा आस्वाद घेता यावा म्हणून हा सोहळा दरवर्षी थाटात साजरा केला जातो. पारंपरिक सर्व पद्धती यावेळी संपन्न होतात. दिवीजा वृद्धाश्रमातील आजोबा पांडुरंग वय 65 हे अविवाहित असल्याने त्यांचा लग्न सोहळ्याचा आनंद त्यांना मिळण्यासाठी ओल्यावर उभे करण्यात आले. तत्पूर्वी तांदूळ निवडण्याचा पारंपरिक कार्यक्रम आश्रमातील सातोसे आजी, विजय आजी यांच्या सुस्वर आवाजात ओव्या संपन्न झाल्या. आश्रमातील कर्मचारी सौ प्रतीक्षा सावंत यांनी त्यांना ओव्या म्हणण्याला साथ दिली. तांदूळ निवडून झाल्यानंतर आश्रमातील सर्व आजी आजोबांनी पांडुरंग आजोबांना हळद चढवली. सर्व आजी व कर्मचाऱ्यांना पिवळ्या साड्या नेसवून हळदीचा कार्यक्रम देखील थाटामाटात संपन्न झाला. पिवळ्या साड्यांनी आश्रमातील वातावरण पूर्णतः हळदीमय झाले होते. हळद झाल्यानंतर निम सांडण्याचा सर्व कर्मचाऱ्यांनी व आजी आजोबांनी हळदीच्या गाण्यावर नृत्य चालू केले. आश्रमातील आजी श्रीमती रोहिता व शुभांगी यांनी तर या गाण्यावर एकच ठेका धरला. आजोबांची करवली म्हणून महिला कर्मचारी कुमारी सायली तांबे हिने आजोबांसाठी करा धरला, तर सौ अस्मी हिने तळी धरली. श्री पांडुरंग आजोबा यांना नटून थटून कार्यक्रम मंडपात आणण्यात आले. त्यानंतर पुण्यवचनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आश्रमातील महिला कर्मचारी श्री व सौ अनुजा आचरेकर यांनी आजोबांचे पुण्यवचन केले. या पुण्यवचनाला नवऱ्याचा धेडा म्हणून श्री गोपीनाथ यांना धेडा म्हणून भूमिका बजावली. श्री शंतनू गुरुजींनी गणेश पूजन करून पुण्यवचन सुरू केले. सर्व आजींनी घाणे भरण्याचा कार्यक्रम व कर्मचाऱ्यांनी आहेर देण्याचा कार्यक्रम केला. कर्मचारी सौ दीप्ती, मंजिरी, सुनीता, अर्चना, प्रमिला, कुमारी अश्विनी यांनी पुण्यवचनात वरास आहेर केला. पुण्यवचन झाल्यानंतर मुहूर्ताची वेळ जवळ आली होती. आश्रमातील कर्मचारी श्री कोकरे व श्री समीर यांनी आजोबांच्या कपड्याची तयारी व मेकअप करून चिरतारुण्यासारखे त्यांना मांडवात आणले. तदनंतर तुलसी मायची करवली म्हणून कुमारी अश्विनी हिने नवरदेवाला रुखवत देऊन स्वतःचा सन्मान घेतला. आश्रमातील कर्मचारी सौ सानिया यांनी तळी ओवाळून औक्षण केले. मानाने पाय धुवून वाजत गाजत नवरदेवास मांडवात आणले. खऱ्या खुऱ्या लग्नासारखा मांडव श्री महादेव व इतर कर्मचाऱ्यांच्या मदतीने उभा राहिला होता. तुलसी नववधूसारखी हिरव्या साडीने नटवली गेली होती. सनई चौघडे चारी बाजूने घणघणत होते. सायंकाळी शंतनू गुरुजींनी मंगलाष्टकांना सुरुवात केली. त्यानंतर आश्रमातील महिला कर्मचारी सौ भारती यांनी सुस्वर आवाजात मंगलाष्टकांना सुरुवात केली. भारतीचा उत्साह पाहून आश्रमातील आजी शोभना, चंपा, बेबी, वनिता यांनीही सूर धरला. अखेरची मंगलाष्टक श्री समीर यांनी गायले व शुभमंगल सावधान होताच सनई चौघड्यांचे सूर दुमदुमले व सर्व आजी आजोबांनी अक्षता टाकून शुभ आशीर्वाद दिले. तुलसी विवाहामुळे कुरमुरे व उसाची उधळण करून प्रसाद म्हणून कुरमुऱ्याचं वाटप करण्यात आले. अगदी खऱ्याखुऱ्या लग्न सोहळ्याप्रमाणे हा थाटात तुलसी विवाह दिविजा वृद्धाश्रमात संपन्न झाला. आश्रमाचे सेक्रेटरी संदेश शेट्टे यांनी याबाबत असं सांगितलं की एवढ्या सगळ्या शारीरिकदृष्ट्या थकलेल्या आजी आजोबांना प्रत्यक्ष लग्न सोहळ्याला नेणे शक्य होत नाही. त्यामुळे त्यांना वर्षातून एकदा तरी विवाह सोहळ्याचा आनंद घेता यावा यासाठी तुलसी विवाहाचे औचित्य साधून दिविजा वृद्धाश्रमातील एक आगळा वेगळा लग्न सोहळा संपन्न केला जातो. या लग्न सोहळ्याकरता संस्थेचे सेक्रेटरी संदेश शेट्ये, अविनाश फाटक, सौ साधना तेलतुंबडे, श्रीमती संध्या गायकवाड, सौ योजना परब, किरण नारायणकर, संजय ढवण ही मंडळी विशेष करून मुंबईहून लग्न सोहळ्यासाठी उपस्थित राहिली होती.